नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून खूप स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, बॉम्बे हायकोर्ट जे काय BHCची लिपिक भरती प्रक्रिया आहे आणि त्या BHCच्या लिपिक भरती प्रक्रियेची जी काही शॉर्टलिस्ट लागली आहे, 37,300 समथिंग काहीतरी मुलांची नावं आलेत आणि त्या शॉर्टलिस्टमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचे नावं आलेले आहेत आणि त्या विद्यार्थ्यांचे लेखी परीक्षेची तारीख संदर्भात भरपूर ठिकाणी या ठिकाणी त्याच्यावरती चर्चा होते का आत्ता लेखी परीक्षा होणार. तुम्हाला माहित असेल, तू पाठीमागचा जर इतिहास पाहिला तर कोर्टाला कंपल्सरी एक एक वर्ष परीक्षा आणि कालावधीमध्ये लागलेला आहे. तुम्ही पाहिला असेल 2019चा पेपर 2020चा झाला होता, 2021चा पेपर 2023चा झाला होता, 2 वर्ष घेतले होते पेपरला. मग याच वेळेस शॉर्टलिस्ट नंतर एवढा लवकर पेपर कसं काय होऊ शकतो? तर मित्रांनो, त्याला काही कारणं असू शकतात. मात्र मी तुम्हाला एक नक्की सांगेल का मुंबई हायकोर्ट लेखी परीक्षेची तारीख आपल्याला लवकरात लवकर समजण्याची दाट शक्यता आहे किंवा कदाचित जुलैच्या फर्स्ट वीकमध्ये किंवा 28 जूनला किंवा 28 जून नंतर किंवा जुलैच्या फर्स्ट वीकमध्ये आपल्याला बॉम्बे हायकोर्टच्या पेपरला सामोरे जावं लागणार आहे. आणि एवढा पण लवकर होणार आहे. आणि बॉम्बे हायकोर्टचा पेपर हा शक्यतो रविवारी घ्यावा लागणार आहे, कारण का आता 13 तारखेनंतर स्कूल पण चालू होत आहेत सगळीकडले. म्हणजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे जे विद्यार्थी ते 37,000 संख्या आहे विद्यार्थ्यांची, किती? 37,000. आता एवढे 37,000 मुलं वन टाइम कव्हर करणं शक्य नाही, असंही नाही हा. पोलीस भरतीचे 40-40 50-50 हजार वन टाइम एकट्या मुंबईत कव्हर होतात. मात्र पोलिसांकडे तेवढं मनुष्यबळ असतं, सगळ्या गोष्टी असतात. हायकोर्टाकडे तेवढं मनुष्यबळ उपलब्ध झालं पाहिजे यांचा पेपर घेण्यासाठी सगळे विद्यार्थी. म्हणून कदाचित असंही करू शकतात, 4-5 ठिकाणी ते पेपर घेऊ शकतात. 4-5 ठिकाणी म्हणजे कुठं कुठं पण नाही, औरंगाबाद खंडपीठ, नागपूर खंडपीठ आणि मुंबई या 3 ठिकाणी जरी घेतलं तरी 20-20 हजार मुलं, <clears throat> 15-15, 10-10, 12-12, 15-15 हजार जरी मुलं गेले तरी त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये मुलांची शॉर्टिंग बाजूला होऊ शकते आणि ती एक्झाम घेण्यास सोपं जाऊ शकतं. आलं लक्षामध्ये? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लिपिक पदासाठी होणारी जी लेखी परीक्षा आहे, आलं लक्षामध्ये, लिपिक पदासाठी जी होणारी लेखी परीक्षा आहे ही संपूर्णतः इंग्लिशमध्ये असणार, तुम्हाला माहिती आहे. परीक्षा केव्हा व कोठे होणार हे अद्याप कुठलेच नक्की ठरलेलं नाही. तुम्ही बऱ्याच टेलिग्राम चॅनलला असत, आमचे मित्र आहेत जोशी सर आहेत, त्यांचं पण टेलिग्राम चॅनल चांगली माहिती देतात, टेलिग्राम चॅनल अपडेट पाहत चला. त्यानंतर तुम्हाला सांगतो का जे काही टेलिग्राम, आपल्या पण टेलिग्राम चॅनलची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, तिथे जॉईन करा. आणि सर्वात महत्त्वाचं, जे बॉम्बे हायकोर्ट लेखी परीक्षेच्या साठी पात्र आहात, जे बॉम्बे हायकोर्ट लेखी परीक्षेची तयारी करत आहात, त्या विद्यार्थ्यांसाठी आपण ऑनलाईन टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे. आज आपला टेस्ट सिरीजचा पेपर क्रमांक 6 आहे. तुम्ही आजही जरी ऍडमिशन घेतलं आणि उद्याही जरी घेतलं तर पाठीमागं झालेले सगळे पेपर तुम्हाला मिळतील. ऑनलाईन पेपर आहेत मित्रांनो. PDF न देण्याचं एकच कारण आहे, PDF दिल्यानंतर काय होतं का, आपण तो पेपर केव्हाही सोडवतो, नाही तर सोडवत पण नाही, कुठं कसा पण सोडवतो, त्याला वेळेचं बंधन नाही, काहीच नाही. ऑनलाईन मी का केले का बाबांनो, तुम्हाला 60 मिनिटात 90 प्रश्न बरोबर सोडवून होतात का? 60 मिनिटात तुमचे 90 प्रश्न कसे सोडून होतात, कोणत्या प्रश्नाला किती वेळ लागतो, याच्यासाठी मी ऑनलाईन टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे मित्रांनो. आणि महाराष्ट्रामध्ये कोर्ट भरतीसाठी आपली अतिशय महत्वाची पूर्णपणे 10 10 10 20 20 20 असा 90चा पॅटर्न असणारी टेस्ट सिरीज आहे मित्रांनो. मग तुम्ही म्हणाल का सर टेस्ट सिरीज संदर्भात आम्हाला माहिती द्या थोडक्यात, तर टेस्ट सिरीज संदर्भात एक मिनिट, थोडा एक मिनिट तुमचा मध्यंतरी थांबून घेतोय. टेस्ट सिरीज संदर्भात तुम्हाला माहिती द्यायची जर झाली तर या ठिकाणी तुम्हाला दिसतंय का तुम्ही टेस्ट सिरीजची संदर्भातली माहिती पाहू शकता मित्रांनो. Bombay high court लिपिक टेस्ट ही हारदे सरांची हारदे'ज ऑनलाईन अकॅडमी आयोजित ही जी काही आपलं बॉम्बे हायकोर्ट लिपिक आहे, सुपर 30 बॅच आहे मित्रांनो. आपण तुम्हाला याच्यामध्ये 30 पेपर देणार आहेत. तुम्ही कधीही पेपर सोडू शकता तुमच्या वेळेनुसार. तुम्हाला जर मी आज पेपर दिला ना 6वा, तुम्ही महिन्यानी पेपर सोडू शकता, तो काही अडचण नाही, कधी पाहिजे तेव्हा तुम्ही तो पेपर सोडू शकता. शॉर्ट लिस्टमध्ये ज्या विद्यार्थ्यांची नावं आलेत अशा 37,000 विद्यार्थ्यांसाठी हा पेपर असणार आहे. तुम्ही टेस्ट सिरीजला ऍडमिशन घ्यायचं. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला ग्रुप पण आहे व्हॉट्सअपचा, व्हॉट्सअपच्या ग्रुपला पण सगळ्यांनी जॉईन व्हायचं, कारण का आपला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक आहे. बॉम्बे हायकोर्ट व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जॉईन व्हायचे. 37,000 मुलांपैकी ज्या विद्यार्थी टेस्ट सिरीज घेण्यासाठी इच्छुक आहात त्या सर्व विद्यार्थ्यांना या टेस्ट सिरीजला ऍडमिशन घ्यायचे मित्रांनो. मात्र संपूर्ण माहिती व्यवस्थित पाहून घ्यायची. टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला डेमो आहे, टेलिग्रामची लिंक खाली दिलेली, मी टेलिग्राम चॅनल जाऊन आपला डेमो पाहायचा आहे आणि डेमो पाहून तुम्ही त्या ठिकाणी जॉईन व्हायचे मित्रांनो. फक्त 150 रुपये फी आहे. 150 रुपयात आपल्याला 30 पेपर दिले जाणार आहे. मात्र 30 पेपर आपल्याला तसे देणार आहे का, आता आज 6वा पेपर आहे, म्हणजे आज 6 दिवस झाले बॅच चालू होऊन. असे 30 दिवस जर झाले पेपरच्या आत तर तुम्हाला 30 पेपर भेटतील. जर कदाचित 22व्या दिवशी पेपर झाला, 25व्या दिवशी तिथपर्यंतचे पेपर तुम्हाला भेटून जातील, काळजी करायचं काहीच कारण नाही. ओके ठीक आहे मित्रांनो, बॅच 9 तारखेला जरी चालू झाली असली तरी तुम्हाला सगळे पेपर भेटून जातील, काळजी करायचं नाही. संपूर्ण अभ्यासक्रम आधारित आहे. रोज एक ऑनलाईन पेपर असणार आहे, 2 संपूर्ण कोर्ट अभ्यासक्रमावर आधारित टेस्ट असणार आहे. एकूण 30 पेपर आहेत, ते पण ऑनलाईन आहे. संपूर्णतः पेपर हा इंग्रजी भाषेमध्ये असणार आहे आणि टेस्ट सोबत तुमच्याकडे ग्रुपच्या माध्यमातून वैयक्तिक लक्ष आणि मार्गदर्शन पण असणार आहे. मग मित्रांनो तुम्ही म्हणाल का सर आम्हाला प्रवेश घ्यायचा, काय करायचं? मित्रांनो काहीच नाही करायचं. नाव नोंदणी आणि प्रवेशासाठी संपर्क आहे 9766853675. माझा मोबाईल नंबर तुम्हाला खाली दिसतो, त्याच्यावरती जायचं, व्हॉट्सअपला मला SMS टाकायचा. 150 रुपये फी, 150 रुपये फी ऑनलाईन करायची, गुगल पे किंवा फोन पे त्या नंबरला, आणि त्या ठिकाणी फी पे करून त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आणि तो स्क्रीनशॉट टाकल्यानंतर खाली आपलं नाव आणि जिल्हा. तुम्हाला ना फोन करण्याची आवश्यकता आहे, ना तुम्हाला कुठल्याही प्रकारचा SMS अवांतर करण्याची आवश्यकता आहे, काहीच नाही. तुम्ही थेट त्या ठिकाणी जाऊन काय करू शकता, डायरेक्टली प्रवेश घेऊ शकता. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला व्हॉट्सअपचे group link, Telegram group link, test series संदर्भात माहिती, सगळी माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्वरित आज सर्वांनी प्रवेश करून घ्या, कारण का आज 6वा पेपर होतोय. परत पेपर पुढे गेल्यानंतर तुम्हाला सगळे पेपर सोडून झाले पाहिजे, सगळे पेपर तुम्हाला सोडून काय झाले पाहिजे, पूर्णतः या ठिकाणी कव्हर झाले पाहिजेत. आलं लक्षामध्ये? त्यानंतर मित्रांनो आपण पाहत असाल की आपल्याला मी सांगतोय मगाच्या धरणं की ही बॉम्बे हायकोर्ट लिपिक पदाची परीक्षा ही कुठे होणार, केव्हा होणार.
मित्रांनो, मी तुम्हाला तीन ठिकाणं सांगितलेले आहेत का बॉम्बे हायकोर्टची जी लेखी परीक्षा आहे ही एकतर मुंबईतच होईल, संपूर्णतः मुंबईमध्ये होईल. पण जर मुंबईत ही परीक्षा झाली नाही, <clears throat> जर ही परीक्षा मुंबईत झाली नाही तर अजून ऑप्शन देतील का विदर्भातील विद्यार्थ्यांना नागपूर खंडपीठ कव्हर करेल, मराठवाड्यातील जेवढे काही विद्यार्थी असतील त्यांना छत्रपती संभाजीनगर खंडपीठ कव्हर करेल आणि मुंबई पश्चिम महाराष्ट्राचं जे काय असेल ते मुंबई हायकोर्ट कव्हर करेल. अशा पद्धतीने पण त्या ठिकाणी ते होऊ शकतं. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे लक्षात ठेवा, वारंवार विचारला जाणारा प्रश्न का लेखी परीक्षा कधी, लेखी परीक्षा कधी, लेखी परीक्षा कधी, त्या सर्वांना माझं एक सांगणे का लेखी परीक्षेची तारीख अद्याप डिक्लेअर झालेली नाही. मात्र तुम्ही कोणालाच विचारत नका बसू लेखी परीक्षा कधी, सरांना नका विचारून, मॅडमला नका विचारून, अधिकाऱ्याला नका विचारू. लेखी परीक्षेची तारीख ही कोर्ट कधीच कोणती गोष्ट बाहेर देत नाही. आलं लक्षामध्ये? मी बघा तुम्हाला माहित असेल माझं पोलीस भरती संदर्भात मी मेरिट किती लागेल अंदाजे एकदम बरोबर सांगत असतो, पेपर कधी होणार ते सुद्धा सांगत असतो की किंवा कधी निकाल लागणार हे का ते एक अंदाज येत असतो, काही गोष्टी कळतात, क्ल्यू कळतात. इथं काही समजत नाही, मला नाही कोणालाच समजत नाही. इव्हन त्या हायकोर्टात काम करणारे आहेत त्यांना सुद्धा काही गोष्टी माहीत नसतात. म्हणजे त्याच्यामुळे मला काय म्हणायचं, म्हणजे काम करणारे म्हणजे कर्मचारी लोक, त्याच्यामुळे काय आहे का जास्त लोड घेऊ नका, आपला अभ्यास करा, टेस्ट सिरीज जॉईन करा सर्व विद्यार्थी, म्हणजे ज्यांना गरज आहे ते करा, ज्यांना गरज नाही ते जॉईन करू नका. ज्यांनी दुसरीकडे आमचे मित्र आहेत, बरेच मित्र आहेत आमच्या अजून मार्केटमध्ये, का त्यांच्या पण टेस्ट सिरीज चालू आहेत, त्यांच्या जर असतील तुम्ही घेतलेल्या कोणाची तरी एकाची का सगळ्यांचीच घेतली पाहिजे असं काही नाही. लक्ष माझी घ्यायची असेल तर माझी घ्या, लोकांची जर मग दुसरं कोणाची घेतली असेल तर घेऊ नका, काय अडचण नाही. मात्र एक काम करा, एक पेपर आहे डेमो, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डेमो पेपरची लिंक पण दिलेली, तुम्हाला डेमो पेपर सोडून पहा तुम्हाला कसा वाटतो पेपर आणि त्यानुसार तुम्ही ठरवा मग. ओके, तर फायनली सांगतो, बॉम्बे हायकोर्टची लिपिक परीक्षा मुंबई या ठिकाणीच होणार आहे आणि बॉम्बे हायकोर्टचा लेखी परीक्षेची तारीख ही 28 जूनच्या दरम्यान किंवा जुलैच्या फर्स्ट वीकमध्ये असण्याची दाट शक्यता आहे, सांगता येत नाही. एवढ्या 2-4 दिवसात, 4-5-6 दिवसात आपल्याला काहीतरी अपडेट नक्कीच येऊन जाईल आणि कोर्ट भरती संदर्भात आपल्याला नक्कीच कुठले तरी अपडेट त्या ठिकाणी मिळेल. आलं लक्षामध्ये? त्यामुळे जास्त काही लोड घेऊ नका, चांगल्या पद्धतीने अभ्यास करा, चांगल्या पद्धतीने नियोजनबद्ध काम करा आणि नियोजनबद्ध पद्धतीने काम करा. ओके, आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपली ऑनलाईन टेस्ट सिरीज लावायची आहे त्या विद्यार्थ्यांनी ऑनलाईन टेस्टसाठी मला या ठिकाणी संपर्क करा. आलं लक्षामध्ये? हा माझा नंबर आहे, माझ्या नंबरवरती मेसेज करा आणि मेसेज करून मला तुम्ही संपर्क करा. या नंबर तुम्हाला खाली दिसतोय बघा, तिथे नंबर दिसतोय, व्हॉट्सअपला मेसेज करा, कॉल करण्याची गरज नाही, कॉल करू पण नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे अपडेट मिळेल, रोजचे मार्क समजतील, कशा पद्धतीने मार्क आहे काय ते सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणून समजून जातील. ओके, ठीक आहे, चालतंय, भेटू आपण परत पुढच्या नवीन काही कोर्टचे अपडेट आणि नवीन काही माहिती आली तर घेऊन. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो बरं, रजा. भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये. आणि नवीन विद्यार्थी असतील त्यांनी चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा, कारण अतिशय महत्त्वाची माहिती आपल्याला कोर्ट भरती संदर्भातली मिळत असते, कुठल्याही प्रकारची माहिती आपल्याकडून मिस होणार नाही. ओके, ठीक आहे, चालते, भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.